नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत नाशिक येथील नांदूर नाकाजवळील निलकंठेश्वर मंदिरात. हे बघा निलकंठेश्वर मंदिर बघा, हा परिसर आहे, सर्व पावन परिसर आहे हा. आणि गोदातीरी असल्यामुळे याचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. आता तुम्हाला मी काही दाखवतो बघा. पाऊस पडून झालेला आहे आणि त्यामुळे बघा की पाणी थोडंसं कमी झालं आहे. आठच दिवसापूर्वी फार इथे पाणी होतं. बघा नांदूर नाका नांदूर नाका परिसर आहे हा. मुख्य नाशिक शहरापासून पाच किलोमीटर अंतरावर असलेला हा परिसर आहे. बघा हे हनुमानाचं आहे. इथे गंगा पंचवटीतील गंगा गोदा गोदा घाटावरील जे हनुमान आहे, दुतोंडी हनुमान, त्याची ही प्रतिकृती आहे. आणि समोर दसक हे आहे, द स्मशानभूमी आहे. अमरधाम म्हणतो आमच्या इकडे त्याला, अमरधाम म्हणतात. तिथे एक प्रेत जळतं आहे, तिथे बघा, बघू शकता तुम्ही, तिथे एक प्रेत जळतं आहे. अर्धा रीते अर्धे भरला, अर्धे सरले आयुष्य, शेवटी फक्त सरण हेच माझे भविष्य. असो. आता बघा तुम्ही हे बघू शकता, हा जो पूल बांधला आहे हा संत जनार्दन स्वामी पूल असं याला नाव दिलेलं आहे. हा मागील सिंहस्थामध्ये बांधला होता आणि आत्ताही दोन हजार सत्तावीसच्या सिंह सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी एक नवीन पूल समांतर याला प्रस्तावित आहे. आता त्याची सुरुवात वगैरे कधी होते सांगता नाही येणार, परंतु पाणी बघा. आणि हे पाणी आता हे जे तुम्ही दिसतंय ना पाणी, याच्यामध्ये थोडंसं केमिकल वगैरे मिश्रित पाणी म्हणून याचं फेस आहे, हे कंपन्यांचं वगैरे हे. पण आम्हाला स्वच्छ गोदावरी हवी, स्वच्छ गोदावरी एकदम. त्याची मोहीम चालू आहेत पंचवटीत, असे बरेचसे लोक त्याच्यासाठी कामं चालू आहे आणि ते व्हावंच असं माझी इच्छा आहे. हा निलकंठेश्वर महादेव मंदिर परिसर नांदूर नाका आहे. इथे बघा मंदिर आहे पूर्ण. म्हणजे गोदातीरचा जर तुम्ही म्हणजे त्यांनी जर कधी आपण काय म्हणतो साबरमती म्हणजे अहमदाबादच्या साबरमतीच्या धर्तीवर जर विकास केला ना, म्हणजे पर्यटक बी वाढतील आणि त्याच्यापासून काही लोकांना रोजगार बी मिळेल, कामं मिळतील. परंतु काय असतं ना, आता पर्यटन विभाग, महाराष्ट्र शासन असेल किंवा नाशिक महानगरपालिका असेल, काय म्हणजे हे त्यांनी मनावर घेतलं पाहिजे, मला असं वाटतं. खूप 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 स्कोप आहे. तसं म्हणजे पंचवटीत आपण तिथे बघा गोदा पार्क केलेला आहे, त्या त्याप्रमाणे किंवा अजून याच्यावर आहे तपोवनमध्ये जर आपण गेलो तर तिथे बघा त्यांनी गोदावरी कपिला संगमाच्या इथं थोडंसं केलेलं आहे काम. त्या टाईपने जर पूर्ण असं केलं ना, नाशिक शहरात तरी केलं त्यांनी गोदातीरी, तर छान असं पर्यटन स्थळ होईल. पूर्ण पूर्ण हा पट्टा पाच पाच दहा किलोमीटरचा सुशोभित झाला तर म्हणजे पर्यटन त्याला चालना मिळेल. असं तुम्हाला कसा वाटला आपला हा व्हिडिओ, याच्यावर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. बघा.